सोलापूर जिल्ह्यातील कुर्डू गाव हे सध्या संपूर्ण राज्याच्या चर्चेचा विषय ठरलाय. मुरुम उपसा या छोट्या शब्दामुळे अजित पवारांसारख्या वरिष्ठ नेत्यांचं नाव यात जोडल्यानं या प्रकरणाला राष्ट्रीय स्तरावरही महत्व मिळालं. सुरुवातीला हे फक्त गावकऱ्यांमधील रस्त्यासाठी मुरुम घेण्याचं प्रकरण दिसत होतं, पण जसजसे तपशील समोर आले तसतसा हा गुंता वाढत गेला. पण हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. 31 ऑगस्ट रोजी कुर्डू गावात मोठ्या प्रमाणावर मुरुम उपसा होत असल्याची माहिती प्रशासनाला मिळाली. महसूल विभागाचे अधिकारी आणि पोलीस त्या ठिकाणी पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिलं की डझनभर डंपर मुरुम भरून घेतात. स्थानिकांना विचारलं तेव्हा सांगण्यात आलं की हा मुरुम रस्ते बांधकामासाठी वापरला जाणार आहे. पण चौकशीत उघड झालं की ना ग्रामपंचायत परवानगी, ना तहसीलदारांची मान्यता आणि ना कुठलीही सरकारी नोंद, म्हणजेच हे संपूर्ण उत्खनन अवैध होतं. या कारवाई दरम्यान महिला IPS अधिकारी anjana krishna यांनी कडक पावलं उचलली. त्यांनी उत्खनन थांबवलं, डंपर जप्त केले आणि संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. एवढ्यातच एका फोन कॉलनं संपूर्ण प्रकरणाला वेगळं वळण दिलं. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा आवाज ऐकायला आला. त्यांनी थेट anjana krishna यांना फोन करून कारवाई थांबवा असं सांगितल्याचं म्हटलं गेलं. अधिकारी anjana krishna मात्र आपल्याला योग्य प्रक्रिया करावी लागेल असं ठामपणे म्हणाल्या होत्या. त्यावर Ajit Pawar how dare you असं म्हणताना यामध्ये दिसले. तर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यभर खळबळ माजली. जनतेत चर्चा झाली की एक वरिष्ठ मंत्री एवढ्या थेट पद्धतीनं कारवाईत हस्तक्षेप करतात, मग कायदा आणि नियम फक्त सामान्य लोकांसाठी आहेत का, असे प्रश्न उपस्थित व्हायला सुरू झाले. आणि या पलीकडे महिला IPS अधिकारी anjana krishna यांचा ठामपणा आणि धैर्य याचं सर्वत्र कौतुक व्हायला सुरुवात झाली. दरम्यान तहसीलदारांनी सविस्तर अहवाल दिला. त्यात स्पष्ट केलं की मुरुम उपसा बेकायदेशीर होता. ज्या रस्त्यांसाठी मुरुम वापरायचा होता त्याची वर्क ऑर्डर संपली होती, कोणतीही कायदेशीर परवानगी नव्हती. अहवालात लिहिलं की हा उपसा म्हणजे सरकारी संपत्तीची चोरीच मानली जाईल. जिल्हाधिकारी कार्यालयानेही हा अहवाल मान्य करून सरकारकडे पाठवला. यानंतर कायदेशीर कारवाई सुरू झाली. ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि ग्रामसेवकाविरुद्ध मुरुम चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक NCP कार्यकर्त्यांसह 15 ते 20 लोकांविरोधात जमाव जमवणं आणि सरकारी कामात अडथळा आणणं याचे गुन्हे दाखल झाले. पोलिसांनी FIR नोंदवून तपास सुरू केला. तर अजित पवारांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी स्पष्ट केलं की मी माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ लावला जात होता, मी कारवाई थांबवण्याचा आदेश दिला नव्हता, तर परिस्थिती बिघडू नये यासाठी संवाद साधला होता. पण विरोधकांनी हे स्पष्टीकरण फेटाळलं. त्यांनी अजित पवारांवर आरोप केला की त्यांनी थेट IPS अधिकाऱ्यांवर दबाव टाकलाय आणि अवैध उत्खननकर्त्यांचं संरक्षण केलंय. या घटनेनं राजकारणात नवीन वाद निर्माण केला. अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार यांनी धाडसी भूमिका घेतली. त्यांनी म्हटलं की महिला अधिकाऱ्यांशी अशा पद्धतीनं बोलणं चुकीचं होतं. दुसरे पुतणे म्हणजे रोहित पवार यांनी सुद्धा माध्यमांवर प्रश्न उपस्थित केले आणि या प्रकरणाला मीडिया ट्रायल म्हटलं. त्यामुळे पवार घराण्यातील मतभेद सुद्धा या प्रकरणी समोर आले. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल मागवला, दोषींवर कारवाई करण्याचे आदेश दिले. महिला IPS अधिकाऱ्यांच्या पाठीशी संपूर्ण पोलीस दल उभं राहिलं. न्यायालय स्तरावरही तपास सुरू झाला. या प्रकरणाच्या निमित्तानं अनेक गंभीर प्रश्न उभे झाले. शासनाच्या परवानगीशिवाय इतक्या मोठ्या प्रमाणात उत्खनन कसं झालंय? स्थानिक प्रशासनानं आधी हे लक्षात का नाही घेतलं? गावकऱ्यांनी सांगितलं की काही दिवसांपासून सतत डंपर फिरत होते, तरी अधिकारी गप्प का होते? ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक थेट यात सामील असल्याचं दिसतंय असं सुद्धा बोललं गेलं. म्हणजे स्थानिक पातळीवरून नियम मोडले गेले. तर यावरून असं बोललं गेलं की सामान्य शेतकऱ्यांना नियम दाखवले जातात, पण प्रभावशाली व्यक्तींसाठी नियम मोडले जातात. त्यामुळे लोकांचा संताप उफळला गेला. राजकीय विश्लेषक म्हणतात की हे प्रकरण अजित पवारांसाठी मोठं संकट आहे, कारण आधीच ते शिंदे फडणवीस सरकारसोबत राहून विरोधकांच्या निशाण्यावर आले आहेत. आता या अवैध उत्खनन प्रकरणामुळे त्यांच्या प्रतिमेचं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. विरोधकांना हत्यार मिळाले की ajit pawar सरळ सरळ गुन्हेगारांचे रक्षण करतात. तर गावकऱ्यांच्या मते हा मुद्दा केवळ मुरुमाचा नाहीये, तर त्यांचा न्यायाचा आहे. आम्ही जेव्हा छोटं काम करतो तेव्हा आमच्यावर गुन्हे दाखल होतात, मग मोठ्या नेत्यांना नियम मोडण्याची परवानगी आहे का, असा प्रश्न अनेक गावकरी विचारताना दिसतात. तर संपूर्ण प्रकरण आज न्याय, प्रशासन, पारदर्शकता आणि राजकीय जबाबदारी यांची खरी कसोटी ठरलंय असं बोलल्या जात आहे. सरकार खरंच दोषींना शिक्षा करतं का की राजकीय दबावामुळे प्रकरण रेंगाळतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण लोकशाहीत कायद्याचं राज्य हे सर्वात मोठं तत्व आहे असं मानलं जातं. कुणीही कितीही मोठं असलं तरी कायद्यापुढे सर्व समान आहे हे सिद्ध होणं गरजेचं असतं. म्हणूनच कुर्डू गावचं मुरुम प्रकरण फक्त एक उत्खनन प्रकरण राहिलेलं नाहीये, ते एक आंदोलन बनलंय. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.